नमस्कार मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण पाहत आहोत BA भाग 3च्या पाचव्या सेमिस्टरसाठी साहित्य, मराठी साहित्य या विषयाला जे साहित्य संकल्पना विचार हे डॉक्टर अजय देशपांडे सरांचं जे पुस्तक अभ्यासक्रमाला लागलेलं आहे त्यामधलं आज पाहूया चौथं प्रकरण, ललित गद्य संकल्पना आणि स्वरूप. मित्रांनो, ललित गद्य, आता तुम्ही एक व्हिडिओ बघितलेला आहे किंवा याचं पहिलं प्रकरण बघितलेलं आहे, ललित साहित्य प्रकार संकल्पना. आता ललित साहित्य हा भाग वेगळा मित्रांनो, आणि ललित साहित्य प्रकारामधलं ललित गद्य हा साहित्य प्रकार वेगळा. बघा, कथा, कविता, नाटक, कादंबरी, चरित्र, आत्मकथन जे काही आहे हे सगळं साहित्य कोणत्या प्रकारामध्ये येते तर ललित साहित्य प्रकारामध्ये. ओके, हे सगळे साहित्य प्रकार ललित साहित्याचे आहेत. आता ललित साहित्य प्रकारामधला एक प्रकार जसं कथा आहे, कविता आहे, नाटक आहे, त्याच पद्धतीने एक प्रकार आहे ललित गद्य. आता ललित गद्य म्हणजे काय तर मित्रांनो, तुम्ही केव्हा तरी जंगलाचं देणं पुस्तक अभ्यासलेलं आहे. आता हे जंगलाचं देणं पुस्तक कुठे टाकायचं तर ललित गद्यामध्ये. आता ललित गद्य म्हणजे काय किंवा ललित गद्य या प्रकारामध्ये काय येतं तर मित्रांनो बघा, ललित म्हणजे लालित्य, सौंदर्य, आल्हाददायक, वैशिष्ट्यपूर्ण, श्रेष्ठ, सुसंस्कृत, रम्य, गम्य असं जे काही साहित्य असतं त्याला आपण ललित साहित्य असं म्हणतो. आता ललित गद्य यामध्ये काय येतं तर मित्रांनो, या संदर्भात वाङ्मय संकल्पना कोश यामध्ये गणोरकर काय म्हणतात तर गणोरकर असं म्हणतात की लघुनिबंध, गुजगोष्टी, ललित निबंध, ललित लेखन, व्यक्तिचित्रण, आठवणी, प्रवास वर्णन अशा अनेक वाङ्मय प्रकारांना सामावून घेणारी ललित गद्य ही एक संकल्पना आहे. आता मित्रांनो, ललित गद्यमध्ये काय येतं तर मग प्रवास वर्णन, आठवणी, व्यक्तिचित्रण, लघुनिबंध, गुजगोष्टी, ललित निबंध, ललित लेखन हे सगळं येतं. आणखी या संदर्भात काय म्हटलं जाते, शैलेंद्र लेंडे काय म्हणतात तर शैलेंद्र लेंडे ललित गद्यासंदर्भात असं म्हणतात की कादंबरी, कथा, चरित्र, नाटक या वाङ्मय प्रकारात जे मुख्य वाङ्मय प्रकार आहेत, कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, या वाङ्मय प्रकारात न बसणारे उरलेले जे काही साहित्य प्रकार आहेत, जे काही साहित्य लेखन आहे ते सगळं साहित्य लेखन ललित गद्यमध्ये येतं.
मग ललित गद्यामध्ये संकीर्ण जे सगळं साहित्य आहे ते संकीर्ण या संकल्पनेमध्ये ललित गद्य हे येतंय. मित्रांनो, या संदर्भातच आणखी शांता शेळके या प्रसिद्ध कवयित्री साहित्यिक काय म्हणतात, तर शांता शेळके ललित गद्य संदर्भात असं म्हणतात की वृत्तपत्रीय लेखन असेल, आत्मकथन असेल, प्रवास वर्णन असेल, एखादं विनोदी लेखन असेल किंवा शब्दचित्र असेल, व्यक्तिचित्र असेल, हे सर्व साहित्य प्रकार ललित गद्य यामध्ये येतात. मग तुमच्या एक लक्षात आलं मित्रांनो की ललित गद्यमध्ये काय येतं, ललित गद्य या साहित्य प्रकारामध्ये काय येतं, तर मग जे साहित्याचे मुख्य प्रकार आहेत, कथा, कादंबरी, नाटक, कविता, हे साहित्य प्रकार वगळून इतर जे लेखन आहे ते ललित गद्य या साहित्य प्रकारामध्ये येतं. या संदर्भात आणखी निलिमा भावे काय म्हणतात पाहू. निलिमा भावे असं म्हणतात की हा एक आल्हाददायक साहित्य प्रकार आहे, आनंद देणारा साहित्य प्रकार आहे. आणि यामध्ये काय होतं की लेखकाच्या नवनिर्मिती क्षमतेला फारसं आव्हान न देणारा हा प्रकार आहे. जसं कविता, कवितेला एक प्रचंड उत्तुंग अशी प्रतिभा पाहिजे, कल्पनाशक्ती पाहिजे. ललित गद्य हा प्रकार असा आहे की लेखकाच्या निर्मिती क्षमतेला फार काही आव्हान हा प्रकार देत नाही. हलकं फुलकं अशा पद्धतीचं ललित गद्यामध्ये लेखन होऊ शकतं, त्याचाच समावेश ललित गद्यामध्ये होतोय.
ललित साहित्यामध्ये काय लिहिले जाते? जे वाटले ते, आठवले ते, पाहिले ते, घडले ते, दिसले ते, भासले ते असं सर्व लिहून काढले जाते.
वाचकाकडून फारशा अवधानतेची अपेक्षा न ठेवता आणि वाचक सुद्धा लेखकाकडनं फार उत्तुंग लेखनाची फार अपेक्षा न ठेवता जो काही लेखन प्रकार आहे त्या लेखन प्रकाराला ललित गद्य लेखन प्रकार असं म्हटलं जाते. मित्रांनो, एक लक्षात आपल्या आलं असेल की ललित गद्य या प्रकारामध्ये काय येते, तर हा प्रकार सर्वसमावेशक असा आहे. तुमच्या मनात आलेले विचार, जे पाहिलं ते लिहिलं, जे अनुभवलं ते लिहिलं, जे ऐकलं ते लिहिलं, जे लिहावंसं वाटलं ते लिहिलं, अनुभव दाटलेले आहे कोणत्या प्रकारात सहज व्यक्त करा ते लिहिलं. मित्रांनो, तुम्हाला जे वाटेल, जे भावेल ते लिहिलं जातं, त्याला आपण ललित गद्य असा प्रकार म्हणतो. साधा सोपा प्रकार आहे जे मुख्य साहित्य प्रकारामध्ये बसत नाही आणि उरलेले जे लेखन प्रकार आहे ते सर्व लेखन प्रकार साहित्य ललित गद्य या प्रकारामध्ये येते. ठीक आहे मित्रांनो, ललित गद्य म्हणजे काय हे तुम्हाला आता समजलेलं आहे. आता ललित गद्याचं स्वरूप कसं असते, कसं असते ललित गद्य? तर मित्रांनो, ललित गद्य हा प्रकार काही असं त्याची काटेकोर आणि नेमकी अशी व्याख्या नाही आहे. जसं कवितेची अल्पाक्षर भावार्थक किंवा भावनांचा सहजोद्रेक म्हणजे कविता, हे जशी आपण बऱ्याच अंशी नेमकेपणाने व्याख्या करू शकतो, कारण त्यामध्ये एक नाद असते, लय असते, त्यामध्ये शब्दांचे अनेक अर्थ निघते, नेमकेपणाने शब्द टाकले जाते. हे जे सगळं लक्षण आहे ते कवितेचे लक्षण आहे.
त्या पद्धतीने ललित गद्याची काटेकोरपणे आणि नेमकीपणे व्याख्या सांगता येत नाही, कारण ललित गद्य हे सर्वसमावेशक आहे. यामध्ये बऱ्याच साहित्य प्रकारांचा अंतर्भाव होतो. दुसरं मित्रांनो काय आहे तर सर्वव्यापक आणि सर्व प्रकार हा वाङ्मय प्रकार आहे. म्हणजे याला सर्वांना हे व्यापून उरतंय. या वाङ्मय प्रकारामध्ये बऱ्याच गोष्टी, तुमच्या गुजगोष्टी असेल, तुमच्या प्रेमाच्या गोष्टी असेल, एखादा प्रवास वर्णन केलंय, प्रवास केलाय त्याचं वर्णन असेल, एखाद्या वृत्तपत्रामध्ये सदर लिहिलं तेही ललित गद्यामध्ये येते. असं सर्वसमावेशक सर्वव्यापक असा हा साहित्य प्रकार आहे. आणखी मित्रांनो, सौंदर्यासोबत यामध्ये विचार सुद्धा असतात, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ललित म्हणजे सौंदर्य जरी असलं तरी निव्वळ सौंदर्यावर माणूस जगत नाही किंवा सौंदर्यावर माणसाची जी तृष्णा आहे, जी भूक आहे ती भागत नाही, तर त्यामागे विचार असावा लागतो. विचाराशिवाय कोणत्याही साहित्याला महत्त्व प्राप्त होत नाही. आणि म्हणून मग ललित गद्यामध्ये काय असतं तर सौंदर्य असतंच असतं, कारण एकूणच साहित्य हे सौंदर्याच्या अंगाने सांगावं लागतं. कारण आपण ललित साहित्य शिकतोय, ललित म्हणजे सौंदर्य साहित्य शिकतो आहे, तर एकूणच साहित्य सौंदर्याच्या अंगाने शिकतो, पण यामध्ये विचार असावा लागतो आणि म्हणून मग सौंदर्यासोबत यामध्ये विचारही असतो. आणखी काय असतं तर ललित गद्यामध्ये समाज, संस्कृती, भाषा, तत्वज्ञान, अध्यात्म, निसर्ग, अर्थकारण हे सुद्धा ललित गद्याचे विषय असतात. यामध्ये अर्थकारण सुद्धा असतो, यामध्ये समाजशास्त्र सुद्धा असतं, यामध्ये निसर्ग, आपण पाहिलं की पक्षी जाय दिगंतरा किंवा जंगलाचं देणं हे जे मारुती चितमपल्लीचे अत्यंत प्रसिद्ध असे पुस्तक आहे आणि निसर्गाबद्दल इत्यंभूत माहिती सांगणारे पुस्तक आहे. हे पुस्तक कोणत्या साहित्य प्रकारामध्ये टाकाल? ललित गद्यामध्ये, कारण ललित गद्यामध्ये निसर्गाच्या संदर्भात विवेचन सुद्धा येतंय. त्यानंतर मित्रांनो, हे ललित गद्य जे आहे ना, तर कधी यामध्ये काव्यात्मक असतं, असतं पद्यात्मक, पण पद्यात्मकतेला काव्यात्मकतेचा साज लावलेला असतो, ते कल्पनारम्य असतं. ललित गद्य हे बऱ्याचदा कल्पनारम्य असतं, तर कधीही फार चिंतनशील असतं, ज्यातून विचार आपल्याला घेता येईल ते चिंतनशील असतं आणि वास्तव कथनाशी ते संबंधित असतं. तुम्हाला प्रवास वर्णन लिहायचं आहे, तुम्ही प्रवास केलेला आहे, वास्तव आहे, ते प्रवास वर्णन तुम्ही लिहिताय, ते ललित गद्यामध्ये येतं, म्हणजेच वास्तवासोबत याचा संबंध असतो. आणि असा हा जो वाङ्मय प्रकार आहे ना, हा असा बंदिस्त नाही आहे. जसं कविता म्हणजेच कविता, नाटक म्हणजेच नाटक, हा असा प्रकार नाही आहे. हा बऱ्याच प्रकारांना सामावून घेणारा आणि कोणत्याही प्रकाराला ललित गद्य म्हणता येईल असा हा मुक्त साहित्य प्रकार आहे, मुक्त वाङ्मय प्रकार आहे. मित्रांनो, यामध्ये काय येतं आणखी, तर यामध्ये एखाद्या व्यक्ती संदर्भातलं व्यक्तिचित्रण येतं, निसर्गासंदर्भातलं निसर्गचित्रण येतं, प्रवास वर्णन येतं, विनोदी लेख यामध्ये आपण लिहू शकतो, किंवा यामध्ये एखाद्या उत्सवावर ते सुद्धा आपल्याला लेखन करता येते. अनुभव आणि आठवणींचे कथन सुद्धा यामध्ये करता येतं. शब्दचित्र, शिल्पचित्र, चित्रकृती यांचं जे विश्लेषण आहे, म्हणजे तुम्ही एखादं चित्र पाहिलेलं आहे, तुम्ही एखादा शिल्प पाहिलेलं आहे, या शिल्पाचं, या चित्राचं एखादं विश्लेषण जो तुम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि त्याचं विश्लेषण करायचं आहे, हे विश्लेषण कशामध्ये येईल? ललित गद्यामध्ये येतं. आणि म्हणून ललित गद्य याचा आवाका हा असा फार मोठा आहे मित्रांनो. या संदर्भात आणखी काय येतं की भाषा आणि संस्कृतीविषयीचे लेख, स्फुट चिंतन, त्यामध्ये नियतकालिकांमधून जे आपण सदर चालवतो, उत्तम कांबळे यांनी सकाळ पेपरमधून जे सदर चालवलं ते सुद्धा ललित गद्यामध्ये येतं. असे अनेक संदर्भ आपल्याला ललित गद्यामध्ये टाकता येते. मित्रांनो, ललित गद्य हा साहित्य प्रकार, याचं स्वरूप काय, तर याचं स्वरूप हे असं व्यापक आहे. अशी एक निश्चितता नाही आहे की हाच प्रकार ललित गद्याचा प्रकार आहे. ललित गद्याचा तसा प्रकार नाही आहे. एक लक्षात ठेवायचं, कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र हे जे मुख्य प्रकार आहे, या मुख्य प्रकारांव्यतिरिक्त या प्रकारांमध्ये न बसणारं साहित्य कुठे टाकायचं, तर ललित गद्य प्रकारामध्ये टाकायचं. मित्रांनो, अशा पद्धतीने ललित गद्याची संकल्पना आणि ललित गद्याचं स्वरूप आपल्याला पाहता येईल. आता पुढे जाऊन आपण ललित गद्याची प्रकार आणि ललित गद्याची वैशिष्ट्ये हे पुढल्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, तंदुरुस्त रहा. धन्यवाद.